नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर या जिल्ह्यांमधून जर बिलॉंग करत असाल तर तुम्हाला सर्वांसाठी एक पीक विमा संदर्भात एक गुड न्यूज आलेली आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम दोन हजार चोवीसचा जो काही रखडलेला पीक विमा होता ते आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा करण्यास सुरुवात झाली आहे. तर त्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत त्याचप्रमाणे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बनणार आहे. ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम अधिक त्यांच्या खात्यामध्ये जर जमा जर झालेली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे जेणेकरून पीक विम्याची रक्कम ते त्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येईल. सर्वात पहिले आपण जे काही जिल्ह्यांची यादी इथं बघून घेऊया. तर बरेच जिल्हे यामधून वगळलेले आहेत. तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम अधिक जर जमा जर झालेली नसेल तर आता अशाने तक्रार करून तुम्ही तुमचा राहिलेला पीक विमा इथं तुम्हाला आता मिळवता येणार आहे. त्या संदर्भात सुद्धा माहिती बनणार आहे. सर्वात पहिले आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी इथं तक्रारी केलेल्या होत्या तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या तक्रारी इथं मंजूर होऊन बरेच जिल्ह्यांच्या तक्रारी बरेच शेतकऱ्यांच्या तक्रारी इथं फेटाळण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर आता यामध्ये पीक विमा वाटप सुरू झालेले जे काही जिल्हे आहेत ते बघून घेऊया. तर त्यामध्ये सिंधुदुर्ग सर्वात पहिला जो काही जिल्हा आहे सिंधुदुर्ग, त्यानंतर कोल्हापूर, गडचिरोली, सांगली, भंडारा. तर खाली सुद्धा जिल्ह्यांची यादी आहे ते सुद्धा आपण बघून घेऊया. तर आता बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स आले की आम्हाला पीक विम्याची रक्कम अधिक खात्यामध्ये ज-, जमा झालेली नाही. तर अशा शेतकऱ्यांनी इथं तक्रार करून तुमचा राहिलेला पीक विमा इथं मिळवता येणार आहे. तर त्यामध्ये खरीप असेल, रब्बी असेल, अग्रमिक असेल. kharip pik vima सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दोन हजार चोवीसचा जमा अखेर जमा झालेला आहे. लाईव्ह प्रूफ आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर इथं सांगली झाल्यानंतर भंडारा, गोंदिया, रत्नागिरी, अहमदनगर, चंद्रपूर, बुलढाणा, यवतमाळ, सातारा, परभणी, हिंगोली, अमरावती, वर्धा, लातूर आणि पुणे. तर अशा अधिक सुद्धा जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यांची सुद्धा यादी आपण पाहणार आहे. त्यानंतर आता जी काही रक्कम आहे ते अठरा हजार नऊशे रुपये हेक्टरीप्रमाणे सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून यांच्या खात्यामध्ये पैशाची जी काही रक्कम आहे ते जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. लाईव्ह प्रूफ सुद्धा आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याचप्रमाणे आता दोन हजार अठराचा असेल, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस याचा सर्व पीक विमा तुम्ही चेक करू शकता. त्यामध्ये खरीप असेल किंवा रब्बी असेल, तूर, सोयाबीन, कापूस, उडीद, मूग, ज्वारी, त्यानंतर गहू, हरभरा जो काही रब्बी आहे, ज्वारी. तर अशांचा जो काही पीक विमा आहे ते तुमच्या खात्यामध्ये का जमा झालेला नाही, तुमचं स्टेटस पेंडिंग आहे, अप्रूव्हल आहे किंवा रिजेक्ट झालेला आहे, जे की तुम्ही फॉर्म भरलेला होता किंवा तुम्ही जे काही तक्रार केलेली होती बहात्तर तासाच्या आत तुमची तक्रार जर इथं रिजेक्ट जर झालेली असेल तर तुम्हाला पीक विमा इथं मिळणार नाही. तर सर्वात पहिले तुम्ही जे काही बेसिक बेसिक माहिती आहे ते इथून स्टेटस चेक करून घ्या की तुम्हाला त्यापासून जे काही मिळणारे बेनिफिट्स आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला पीक विमा दुप्पट मिळवायचा असेल जर तुम्हाला पीक विमा दुप्पट मिळवायचा असेल तर त्यावरती सुद्धा आपल्या चॅनलला व्हिडिओज अपलोड केलेले आहे. कशा प्रकारे तक्रारी करायची आहे, कोणत्या कालावधीमध्ये पीक विम्याची तक्रार इथं करायची आहे, कोणत्या पिकाच्या अवस्थेमध्ये की लहान असेल मोठं असेल, काढणीच्या वेळेस जर तुम्ही तक्रार केली तर त्याचे जे काही प्रकार आहे कोणत्यामध्ये तुम्हाला जास्ती पीक विमा इथं मिळेल ज्या वेळेस तुम्ही तक्रार कराल, तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. त्यानंतर आता आतापर्यंत आपण जे काही जिल्हे पाहिलेले आहे त्यामध्ये सिंधुदुर्ग, कोल्हापूर, गडचिरोली, सांगली, भंडारा, गोंदिया, रत्नागिरी, अहमदनगर, चंद्रपूर, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती, त्याचप्रमाणे इथं सातारा, परभणी, हिंगोली, वर्धा, लातूर आणि पुणे. तर हे जिल्ह्यांची यादी पाहिली होती. तर आता त्यानंतर जे काही जिल्हे आहे यामध्ये नाशिक, जळगाव, अकोला, नागपूर, धाराशिव, धुळे, सोलापूर, नंदुरबार, बीड, जालना, नांदेड, रायगड, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, ठाणे आणि पालघर. तर आपण जे काही जिल्ह्यांच्या याद्या फास्ट प्रकारे चेक करून घ्या. नाशिक, जळगाव, अकोला, अमरावती, धाराशिव, धुळे, सोलापूर, नंदुरबार, बीड, जालना, नांदेड, रायगड, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, ठाणे आणि पालघर. तर अशा सर्व जिल्ह्यात व सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सरसकट राहिलेला जो काही पीक विमा आहे ते डीबीटीच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये, ज्या बँक पासबुकला आधार लिंक आहे तर बरेच शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक नाही, तर असे शेतकऱ्यापासून वगळलेले आहेत. ज्या ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी डीबीटी लिंक करून घ्यायचे आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.